वाहतूक कोंडीविरोधात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे आंदोलन. गेल्या काही दिवसांपासून ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. या वाहतूक कोंडीला वाहतूक पोलिसांचे फसलेले नियोजन कारणीभूत असल्याचा आरोप करीत राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार प्रदेश सरचिटणीस उमेश अग्रवाल आणि अभिजित पवार यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडीत प्रचंड वाढ झाली आहे. आधीच सुरू असलेले मेट्रो रेल्वेचे काम आणि पोलिसांचे फसलेले नियोजन यामुळे ही वाहतूक कोंडी होत असल्याचा आरोप करीत हे आंदोलन करण्यात आले आहे. यावेळेस आंदोलकांनी वाहतूक पोलीस कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी केली. याप्रसंगी उमेश अग्रवाल म्हणाले की, ठाणे शहरातील वाहतुकीचा पुरत्या बोऱ्या वाजला आहे. सुमित नावाच्या कोणा बाबाच्या सांगण्यावरून शहरातील अनेक डिव्हायडर टाकण्यात आले होते. त्यामुळे वाहतूक कोंडीत ठाणेकर गुदमरत होते. आता रस्त्यावरील खड्डे आणि पोलिसांचे नियोजन फसत असल्याने ही कोंडी होत आहे. जर पोलिसांनी वेळीच योग्य नियोजन केलं नाही तर आम्ही या प्रकरणात न्यायालयात दाद मागू, असा इशारा उमेश अग्रवाल यांनी दिलाय. तर अभिजित पवार यांनी डिव्हायडरबाबत बाबतच्या सांगण्यावरून वाहतुकीचे नियोजन केले जात आहे. हा बाबा काय मोठा आर्किटेक्ट आहे का? शहरातील रस्त्यांची कामे नागरिकांच्या हितासाठी नाही तर ठेकेदारांच्या फायद्यासाठी होत आहे. निकृष्ट दर्जाच्या कामामुळे खड्डे पडत आहेत. परिणामी वाहतूक कोंडी वाढत असून रुग्ण वाहतूक कोंडीत अडवू अडकून दगावत आहेत. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक तर चाकरमान्यांचे आर्थिक नुकसान होतंय. यास सरकारच जबाबदार आहे, अशी टीका केली आहे. या आंदोलनात विद्यार्थी अध्यक्ष प्रफुल्ल कांबळे, अभिषेक कुसाळकर, श्रीकांत भोईर, संदीप वेताळ, कुणाल भोईर, समीर नेटके, विशांत गायकवाड, आशिष वाघ, मनीष शर्मा, दीपक वरटे, गणेश सूर्यराव आदी सहभागी झाले होते.
प्रमाणे काम चालू असतं. ज्या पद्धतीने ते लोक फिरतात त्यांना काय फिरायला एकदम मस्त की फिरणं वगैरे झालं, अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश दिले झालं. पावसाळ्यामध्ये डांबर टाकतात, पावसाळ्यामध्ये रस्ता कॉन्क्रीट करतात, ते कधी टिकतं का? अहो शाळकरी मुलांना, लहान लहान मुलांना माहिती आहे हो कामं कशी केली जातात. ज्या पद्धतीने आता ह्या ट्रॅफिक वाढ चालली आहे, ह्या तुमच्या दु तुमच्या दृष्टिकोनातून तुम्ही ज्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ज्या जो बाबा आर्किटेक्ट आहे तो बाबा आर्किटेक्टला जरा थांबवा. जे डिवायडर असतील ना वेडेवाकड्यासारखे, ते डिवायडर काढून टाका पहिले. अहो त्या मुलांना दोन शाळा सुटल्यानंतर त्या मुलांना दोन दोन तास आपल्या घरी जावे लागतात. जे नोकर चाकरी करतात त्यांचा पगार कापला जातो, तो पगार सरकार यांना भरून देणार आहे का? ज्या पद्धतीने ॲम्ब्युलन्समध्ये एखादी पेशंट ॲडमिट करायला न्यावा लागतो, घरातनं क निघाल्यानंतर जवळजवळ एक ते दीड तास त्याला हॉस्पिटलला पोचावं लागतं. अरे कसं चालेल हे? आज विमानातनं ब निघालेल्या माणसाला तिकडे वसंत विहारला जाऊन युटर्न वगैरे मारावे लागतात. काय करून ठेवले ठाण्याचं हे ताफा? हा ताफा आता ती कशी ती स्टाईलच आहे, त्यांची स्टाईल झालेली आहे एका प्रकारची. आणि हे जास्त दिवस चालणार नाही. अजून चार महिने राहिले, तीन महिने राहिले शेवटचे त्यांचे. पण ज्या पद्धतीने हा सगळा खेळ खंडोबा चालू आहे ना, तो सर्व सरकारला, हे पोलीस प्रशासन काय काय ऐकणार, कसं चालेल त्यांचं? त्यांना वरतून फोन आला तर त्यांच्यामध्ये त्यांच्या कामामध्ये हे लोक लुडबुड करतात ना, कामामध्ये लुडबुड केल्या प्रकरणी त्या पद्धतीने असं काम चालतं ना, म्हणून या सर्व गोष्टींचा हे लोक फायदा घेतात, त्यांच्या मर्जीप्रमाणे काम करतात, त्यांच्या मर्जीतल्या माणसांना कामं देतात. त्याच्यामुळे ही अशी ठाण्याची अवस्था आहे. ज्या पद्धतीने या सर्व गोष्टी चालू आहेत, आता आम्ही तुमच्यासमोर नाही बोलू शकत. आम्ही ज्या आम्ही क जे आम्ही करणार आहोत ह्याच्या पुढे हे आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत. त्या झाल्यानंतर तुम्हाला कळतील कुठल्या प्रकारचं हे आंदोलन असेल.
ठाणे शहराला हे स्मार्ट सिटीचा दर्जा दिलेला आहे, पण ही ठाणे स्मार्ट सिटी नव्हे तर ट्रॅफिक जॅम सिटी याची ओळख होत चालली हळूहळू. ज्या पद्धतीने प्रशासन टोटली फेल झालेलं आहे, प्रशासनाचे ताडंब उडालेलं आहे, इकडे कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही आहे. आज तुम्ही बघत असाल पातलीपाडा ब्रिजवर वारंवार अपघात होत आहेत, कंटेनर पलटी होतो, कंटेनर तिथे बारा बारा तास पलटी झाल्यानंतर बारा बारा तास ठाणेकर नागरिकांना ट्रॅफिक जॅममध्ये अडकावं लागतं. आज ॲम्ब्युलन्स असतील, आज शाळकरी मुलांच्या बसेस असतील, आज नोकरी कामगारवर जाणारा माणूस असेल, आज प्रत्येक जण हे ट्रॅफिकमुळे त्रस्त आहे. पहिले पूर्वी मुंबईवरनं येताना आपल्याला फक्त मुलुंडला जाम लागायचा, आज माजीवाड्यापासून घोडबंदरला जाताना आपल्याला एक ते दीड तासाचा कालावधी नॉर्मली जरी ला-, जर आज नॉर्मल दिवस जरी असेल तरी लागतो. आज कुठल्याही प्रकारचं नियोजन हे ट्रॅफिक पोलिसांकडनं होत नाही आहे. तुम्ही एखादी नो पार्किंगमध्ये गाडी लावा, ती गाडी उचलायला पहिले ट्रॅफिक पोलीसवाले येतील, तुमचा चलान मारायला, तुमचे फोटो काढायला पहिले पोलीस येतील तिकडे. परंतु आज जे ठाणेकर नागरिक, जे टॅक्स पेयर्स आहेत, ज्यांच्यामुळे हा राज्य चालतो, ते जी लोकं आहे ते त्रस त्रासलेले आहेत, त्यांचं निवारण कोण करणार? त्याचं उत्तर मागण्यासाठी आज आम्ही Thane traffic D C P कार्यालयात आलेलो आहे. आज तुम्ही बघत असाल माजीवाड्यापासून जे मेट्रोचं काम चाललेलं आहे, मेट्रोच्या कामामुळे ग्लॅडी अल्वारिस रोड असेल, आमचा भाग जो टिकुजिनीवाडीचा भाग आहे, टोटल ट्रॅफिक हे तिकडनं डायव्हर्ट केला जातो. आज हिरानंदानी मेडोज असेल, हिरानंदानी मेडोजपासून परत प-, पूर्वीचा जो काळ होता त्यात हिरानंदानी मेडोजचा परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा. वसंत विहारचा जो परिसर असेल तिथे कधी ट्रॅफिक जॅम नसायचा. आज तुम्ही बघितलं तर आज तुम्ही बघितलं तर त्या परिसरात देखील लोकांना अर्धा अर्धा तास ट्रॅफिक जॅममध्ये थांबावं लागतं. याची जबाबदारी कोणाची? आज वेडे वाकडे जे डिवायडर टाकलेले आहेत कोणाच्या सांगण्यावरनं चाललेत का? आता ठाण्याचं ट्रॅफिक हे बाबा लोकं चालवणार आहेत का? याचं उत्तर आम्हाला पाहिजे.